श्री स्वामी समर्थ. समर्थ योगी मित्रमंडळामध्ये आपलं स्वागत आहे. मी ओंकार सावंत आज तुमच्यासाठी एक नवीन अनुभव घेऊन आलो आहे लोखंडवाला कांदिवली कॉम्प्लेक्समधून. आणि आज आपल्यासोबत कैलास महाजन व स्मिता महाजन, ते आज आपल्या दोघांच ते दोघंही आपल्याला महाराजांचा अनुभव सांगणार आहे. अं, महाराजांचा अनुभव अं, फार कमी जण सांगत असतात. महाराज अनुभव देतात. प्लीज तुम्ही पण, मी तुम्हाला सर्वांना प्रेक्षकांना विनंती करेन की तुम्ही पण तुमचा अनुभव शेअर करा. तर आज आपण आपल्या अं, स्वामी भक्तांकडून तो महाराजांचा आलेला अनुभव शेअर करूया. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
कैलासजी, स्मिताजी, तुमचं दोघांचं या चॅनलमध्ये स्वागत आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ सद्गुरुनाथ महाराज की जय. आज मी कैलास महाजन आपल्यासमोर माझे काही अनुभव सांगण्याविषयी सांगण्यात आलेला आहे. तसे अनुभव सांगण्या इतका मी मोठा नाही, परंतु एक ती स्वामी इच्छा समजून काही व्यक्त होण्याचा प्रयत्न करतो आहे. मी जेव्हा बारा वर्षाचा होतो, अर्थात तेव्हा सातवीला मी होतो, त्यावेळी दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा मार्ग आमच्या घरी आला. त्या अगोदर वारकरी संप्रदायाची भक्ती आमच्या घरी होती आणि स्वामी सेवेतून आमच्या सबंध कुटुंबाला एक स्थिरता प्राप्त झाली. एक खूप मोठ्या आर्थिक आणि भावनिक घालमेलीतून आमचं कुटुंब जात असताना स्वामी सेवेतून आमच्या कुटुंबाला स्थिरता मिळाली.
अच्छा. अच्छा.
अतिशय बालवयामध्ये मी भक्तीमध्ये, स्वामींच्या भक्तीमध्ये खूप खोल खोल जाऊ लागलो आणि अगदी तेव्हापासूनच स्वामींचे अनुभव मला स्वप्न दृष्टांत वगैरे होऊ लागले.
वा.
हा तर स्वामी सेवेचा ध्यास जो होता त्यातून दिंडोरी प्रणित मार्गाची जी शिस्त आहे, रोज अकरा माळी जप झाला पाहिजे आणि स्वामी चरित्र तीन अध्याय वाचन झालं पाहिजे.
हम्म. बरोबर आहे.
हा, तर ते माझं अनेक वर्षापर्यंत त्याचं सातत्य राहिलं, विद्यार्थी दशेत असेपर्यंत पूर्ण काळ.
हा.
त्यामुळे मग स्वामी चरित्र जे आहे विष्णू बळवंत थोरात लिखित एकवीस अध्यायी, ते माझं तोंडपाठ झालं आणि तो अकरा माळींवरचा जप मी पुढे वाढवत नेला. काही काही दिवस तो एकशे एक माळी रोज असा नित्यनेम होता.
तुमचं ते एकवीस अध्यायाचं जे अं, सारामृत आहे ते अं, तोंडपाठ आहे तुमचं?
हा, आता अलीकडच्या काळात मी बोलत नाही आहे, पण ते तोंडपाठ आहे.
वा, महाराजांचीच कृपा ती.
हां, हो हो. माझी बहिणी सातत्याने ते वाचत होती आणि आमच्या दोघांचं ते तोंडपाठच होतं.
हम्म, हम्म. बरोबर.
हां. तर शेतीची कामं ही मला करायला लागत असत. मात्र हां हां कॉलेजला असताना शेतीची कामं करत करत
अच्छा, तुम्ही शेती करायची. ही कुठल्या सालाची गोष्ट आहे?
मी नव्वद साली ग्रॅज्युएट झालो.
ओके.
हां. तर ब्याऐंशी साली आमच्या घरी स्वामी मार्ग आला.
कुठे गाव कुठलं तुमचं?
गाव आमचं गाव लोहनेर, जिल्हा नाशिक.
अच्छा.
हां, सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी, तिथून वीस किलोमीटरवर आमचं गाव आहे.
हम्म. अच्छा.
हां. तर जे मोरेदादा होते दिंडोरीचे, त्याही व्यक्तिमत्वाने मला खूप भुरळ घातली होती.
हम्म, हम्म. अच्छा.
हां. अतिशय साधंसुधं व्यक्तिमत्व, पण त्यांनी घरोघर घराघरात स्वामी कार्य पोहोचवलं आणि अशा प्रकारे आम्ही त्यातून हळूहळू घडू लागलो.
हम्म, हम्म. अच्छा.
मग पुढे बखर जी आहे गोपाळ बुवा केळकर लिखित, ती वाचण्यात आल्यानंतर तर मला केव्हा एकदा अक्कलकोटला जातो असं झालं. आणि चौऱ्याण्णव साली मे मध्ये मी अक्कलकोटला गेलो. आजच्यासारखं भक्त निवास त्यावेळी नव्हता तिथे.
हम्म.
हां, ते मंदिराच्या आवारातच काही खोल्या होत्या.
येस, हो.
हां, आणि भक्तवर्ग पण लिमिटेड होता.
अच्छा.
हां, गर्दी नव्हती बहुत आजच्यासारखी.
अच्छा.
हां, तर त्या पहिल्याच फेरीत मी तिथे आठवडाभर राहिलो आणि अक्कलकोटचा कानाकोपरा मी अभ्यासला.
हम्म. अच्छा. अच्छा.
त्यावेळी राजवाडा जो आहे, जुना राजवाडा, तो सर्वांसाठी खुला होता.
हम्म, हम्म.
आता तो मोडकळीस आलेला आहे, तिथे प्रवेश मिळत नाही.
अच्छा.
हां, तर त्या राजवाड्यामधले ते सगळं राजवैभव मी पाहिलं, ज्या राजवाड्यामध्ये महाराजांची पावलं राहिली आणि अनेक लीला त्यांनी त्या राजवाड्यात केल्या.
बरोबर, हो.
हां, जोशी मठ, गुरुमंदिर, समाधी मठ अशा सगळ्या ठिकाणी मी गेलो.
बरोबर.
पुढे आमचे एक नातेवाईक बदलापूरला राहतात, त्यांच्याकडे मी गेलो असताना ते म्हणाले की इथे एक स्वामी, एका घरी स्वामी समर्थांचं कार्य चालतं, तर तुम्ही तुम्हाला आम्ही घेऊन चालतो.
अच्छा.
तर ते त्या घरी मी गेलो. ते स्वामी सखा महाराजांचं घर होतं, सुमंत सरस्वती स्वामी सखा महाराज.
अच्छा.
हां, आणि मग समजलं की या स्वामी सखा महाराजांनी बदलापूर वांगणी रोडवर मोठा मठ बांधलेला आहे.
ओके.
हां, समर्थवाडी म्हणतात त्याला.
हम्म, हम्म.
तर ते आणि त्या समर्थवाडीची स्थापना हनुमान जयंतीला झालेली होती आणि त्यामुळे हनुमान दर हनुमान जयंतीला स्वामींची पालखी बदलापूर शहरातून मिरवण्यात येते आणि एक मोठा सोहळा असतो असं मला समजल्यावरून मग त्यानंतर मी दरवर्षी त्या हनुमान जयंती उत्सवाला जाऊ लागलो.
अच्छा. हं.
मोठ्या भक्तिभावाने त्या पालखीमध्ये सहभागी व्हायचं.
अच्छा. हं. हं.
बदलापूर शहरभर पालखी जाणार
बरोबर.
आणि बदलापूर शहर संपल्यानंतर मग ती पालखी जी आहे एका टेम्पोमध्ये ठेवायची आणि पुढे चार पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या त्या वागणी आश्रमात जायचं आणि वागणीत मुक्काम करायचा असं.
बरोबर. हं, हं.
या वारी संबंधी दोन आलेले अनुभव सांगतो.
अच्छा.
एकदा मला असं स्वप्न दृष्टांत झाला महाराजांचा की मी शेतात काम करत असताना महाराज मला समोर दिसतात. मी त्यांच्या दर्शनाला जातो तर ते चालू लागतात आणि त्यांचा स्पीड मला कॅच करणं शक्य होत नाही, माझी दमछाक होते, असं ते स्वप्न होतं.
अच्छा.
हे स्वप्न केव्हा पडलं तर त्या पालखीला जाण्याच्या आदल्या दिवशी, हनुमान जयंती उत्सवाला.
ओके. पहाटेचं पडलं ब्रह्ममुहूर्ताच्या.
हा, पहाटेचं स्वप्न. हा. आणि मग दुसऱ्या दिवशी त्या पालखी मिरवणुकीमध्ये मी चाललो आणि साधारण दहा वगैरे वाजले असतील रात्रीचे, शहरा बदलापूर शहराच्या बाहेर पडेपर्यंत.
हं.
मग टेम्पोमध्ये पालखी ठेवली जाऊ लागली. तेव्हा काही तरुण लोक म्हणाले की आम्ही पालखी हातगाडीवर होती ती आम्ही हातगाडीवरच घेऊन येतो, टेम्पोत नको ठेवायला.
अच्छा.
हां.
हं.
मग मी म्हणालो मी पण येतो. मग मी पण चालत गेलो.
अच्छा.
हां, पौर्णिमेचं चालणं होतं लक्क आणि आम्ही स्वामीनाम घेत चालत गेलो.
हं, हं, हं.
अर्ध अंतर गेल्यानंतर मला क्लिक झालं की ही सूचना काल महाराजांनी आपल्याला दिली होती की तुला माझ्या मागे यावं लागेल आणि दमछाक होईल.
बापरे!
<laughs> हम गया नहीं जिंदा है असे अनुभव असंख्य वेळा असंख्य वेळा स्वामींनी स्वप्न दृष्टांत दिलेला आहे.
खरंच, खरंच. बापरे! अंगावरती काटे आले.
<laughs> एका त्या पालखीच्या दरम्यान, मिरवणुकीच्या दरम्यान एक तरुण मुलगा माझ्याकडे आला आणि मला विचारलं त्याने, काका तुम्ही कुठून आले? मी म्हणालो मी कांदिवलीहून आलो. मग मी त्याला विचारलं तू कुठून आला? तर तो म्हणाला आमचं गाव अक्कलकोट आहे. मग मी चपापलो थोडा. मी म्हणालो मग इकडे कसं काय? मी म्हणतो, तो म्हणाला की माझे वडील इथे कंपनीत कामाला आहेत आणि आम्ही इथेच राहतो.
हं. हं.
आणि त्यानंतर तो गेला. मला प्रश्न पडला की तो नेमका माझ्याजवळच का आला अनोळखी असताना अक्कलकोट जे सांगतात.
बरोबर. हम्म.
तर भक्ताला सतत प्रेरणा कशी मिळत राहील आणि तो भक्तीत थंड कसा पडणार नाही याची काळजी महाराज पदोपदी घेतात. स्वामींचा स्वप्न दृष्टांत होत असतो.
हा.
हा, आणि त्यामुळे एक आपण बरोबर ट्रॅकवर आहोत ही गोष्ट स्वतःला रिअलाइज होत असते. काही वर्षांपूर्वीच या इंद्रायणीताईंशी आमची ओळख झाली.
अच्छा.
हा, आणि त्यामुळे आमच्या कार्याला एक दिशा आली, भजनी मंडळांचं स्थापन झालं.
अच्छा. अरे वा.
आणि दोन वर्षापूर्वी आम्ही स्वामींचा प्रकट दिन साजरा केला एक छोट्याशा हॉल भाड्याने घेऊन. त्याचं भाडं होतं साडेसातशे रुपये.
हम्म. अच्छा.
हा, पण त्या हॉलमध्ये त्यावेळी लोक मावले नव्हते, त्यामुळे आम्ही तेव्हाच असा संकल्प केला की मोठा हॉल घेऊ.
बापरे.
हा, ज्याचं ज्याचं दोन वर्षापूर्वी, हा, ज्याचं भाडं दहा बारा हजार असेल असं असं आम्हाला हॉल घेऊन आणि व्यवस्थित करू असं.
कधीची गोष्ट ही? दोन वर्षापूर्वी. अच्छा. हा. हा.
परंतु हे दहा बारा हजार कसे आणायचे हा एक प्रश्न होता.
बरोबर आहे. हम्म.
आणि दुसरं म्हणजे आलेल्या लोकांना जेवण पण द्यावं असं वाटत होतं.
अच्छा.
तेव्हा खर्च कमीत कमी पंचवीस तीस हजार होणार होता. अगदी नाश्ता दिला तरी तेवढा होणार होता आणि जेवण दिलं तर चाळीस पन्नास हजार होणार होता.
बरोबर.
परंतु स्वामी कृपेने अशा काही गोष्टी घडत गेल्या, म्हणजे देणगीदाराने आम्हाला देणग्या दिल्या आणि जो आम्हाला बारा हजार अपेक्षित असलेला हॉल होता त्याच्या लगत असलेला आणखी एक हॉल आम्हाला घ्यावा लागला नाईलाजाने.
बरोबर.
पण नंतर रिअलाईज झालं की ती एक स्वामींचीच योजना होती.
अच्छा.
म्हणजे आमच्या आहे त्या हॉलमध्येच आम्ही जेवणाचे बुफे काउंटर लावणार होतो आणि तिथे अतिशय गर्दी झाली असती, तर तो आठ हजार रुपये मोजून का होईना आम्हाला जो दुसरा ए सी हॉल भेटला तिथे लोक रिलॅक्स जेवले.
खरंच.
आणि एकंदरीत आमचं कामाचं, आमच्या त्या खर्चाचं बजेट, आमचा खर्च झाला एक लाख रुपये आणि आम्हाला वर्गणी सुद्धा आली एक लाख रुपये.
बापरे, म्हणजे तंतोतंत.
तर स्वामी तंतोतंत तंतोतंत बद्दल आम्हाला हा दोन वर्षापूर्वी म्हणजे गेल्या प्रकट दिनाला अनुभव आला.
वा.
आता आणखी गुरुपौर्णिमेला सुद्धा आम्हाला तसाच अनुभव आला की हा हिशोबी आहे ते अतिशय.
महाराजांचा हिशोब म्हणजे <laughs> खरंच खरंच ते खरंच आहे, ते हिशोबीच आहे.
<laughs> हा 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 <laughs>
जेवढं पाहिजे तेवढंच मिळणार <laughs> आणि ते जेवढं देणार तेवढंच तुला मिळणार असं.
तेवढंच तेवढंच मिळणार. तर यावेळी दीडशे लोकांचा आमचा प्लॅन होता आणि तीस हजार खर्च अपेक्षित होता.
अच्छा.
तर कार्यक्रम चार दिवसावर आला तोपर्यंत कोणी वर्गणीचं नाव घेतलेलं नव्हतं.
म्हणजे नाकापर्यंत पाणी आलं.
आणि <laughs> पण आम्ही पण म्हटलं बघ करायचं, काही अगोदरचे फंड्स होते शिल्लक, हा मग ते वापरूया असं म्हणून.
<laughs> हा. हा.
परंतु त्या चार दिवसात कलेक्शन झालं तीस हजार रुपये, खर्च झाला तीस हजार रुपये. अशा पद्धतीने महाराजांनी हिशोबीपणाचा अनुभव दाखवला.
बरोबर आहे.
एक स्वप्न दृष्टांताबद्दल सांगेन.
अच्छा.
म्हणजे मी असा स्वामी असे बसलेले आहेत आणि मी असा असा एल एल शेपमध्ये अँगलमध्ये आम्ही
तुमच्या घरात झालं? घरात?
हो घरातच असं स्वप्न आहे.
अच्छा. तो पण सकाळचीच वेळ.
आणि हो पहाटे. हां. आणि त्यानंतर स्वामींनी मला त्यांच्याकडे तोंड करून बसायला सांगितलं आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायला सांगितलं. मी समजतो की ही स्पष्टपणे दीक्षाच होती. आणि त्यानंतर त्यांनी माझ्या डोळ्यात डोळे घालून पहा असा आदेश दिला. तर तसं मी केलं आणि त्यानंतर एक वेगळ्याच भावावस्थेमध्ये मी गेलो आणि त्यानंतर जाग आली असं ते स्वप्न होतं. तर ती एक मी समजतो की ते नुसतं स्वप्न नव्हतं, ते महाराजांना दीक्षा द्यायची होती अशा पद्धतीने. तर माझ्या सकट आमच्या सगळ्या भजनी मंडळाच्या सदस्यांचा स्वामी हाच प्राण आहे आणि आम्ही प्रत्येक श्वासाला स्वामींचं स्मरण करतो.
ज्या दिवशी तुम्हाला स्वप्न पडलं त्या दिवशी म्हणजे अं, सकाळचं हे तुम्हाला स्वप्न म्हणजे ब्रह्ममुहूर्ताच्या.
हां, जनरली जनरली पहाटे स्वप्न पडतात.
अच्छा.
हां
म्हणजे आणि हे स्वप्न आल्यानंतर झालं हे तुम्हाला कळालं, तुमची स्थिती काय होती त्याच्यानंतर? म्हणजे तुम्ही त्या दिवशी तुमची स्थिती काय होती?
हां हां
म्हणजे तुम्ही सर्वात पहिलं प्रथम कोणाला सांगितलं आणि ते कसं सांगितलं? काय म्हणजे काय स्थिती होती?
हां आता मी मॅडमला जास्त सांगत नाहीत या गोष्टी.
अच्छा.
हां, पण कधी कधी आईशी शेअर करतो.
ओके.
बरं, स्वप्नांची फ्रिक्वेन्सी इतकी आहे, हां, स्वप्नांची फ्रिक्वेन्सी इतकी आहे की प्रत्येक वेळी कोणाला सांगतही नाही.
आता तुम्ही सांगताय ना पण. <laughs> बरोबर. हा. हो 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 हो.
आता आपला विषय निघाला म्हणून. हां, आणि अर्थात हां हां बरोबर बरोबर.
हे आज तुम्ही विषय निघताय ते महाराजांची इच्छा आहे म्हणून ते सांगितलं जात आहे.
हां, आणखी मी असंही वाचलंय की आपले अनुभव खूप शेअर करू नये.
दृष्टांत दृष्टांत शेअर कर.
हां, कारण इतर लोकांना प्रेरणा मिळते हा एक पॉझिटिव्ह त्याचा भाग आहे, परंतु त्याच्याने आपल्याला अहंकार होऊ शकतो अशी पण एक गोष्ट आहे.
हम्म. नक्कीच.
त्यामुळे ते अहंकार तर तो एक भाग झाला.
हो.
<clears throat> अनुभव म्हणजे ते अनुभवातच आम्ही जगत असतो. पावलोपावली जिथे धोके आहेत ते टळतात आणि एक चांगली मार्ग चांगला मार्ग मिळतो.
नक्कीच.
लग्नाच्या वेळी माझी इच्छा होती की स्वामी समर्थ सेवेकरी असलेली मुलगी मिळाली तर चांगली होईल. <laughs> आणि त्यामुळे यांना बघायला गेलो तेव्हा आमच्या सासूबाई समर्थ सेवेकरी आहेत असं समजलं.
अच्छा. अरे वा. ओके. अच्छा.
हा, त्यांनी सुद्धा आमच्या आईसारखीच खूप स्वामी भक्ती केलेली आहे. दिंडो दिंडोरी प्रणित त्यांचा मार्ग होता.
हम्म.
आणि गुरुचरित्र जो ग्रंथ आहे चौपन्न अध्यायी, तो त्यांनी हाताने लिहून काढलेला आहे. तो हा ग्रंथ आहे.
अच्छा.
हा, बघून बघून त्यांनी लिहून काढलेला आहे वहीवर.
अच्छा,
हा, एकाच फॉन्टमध्ये पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत एक.
हे त्यांनी लिहिलेलं आहे
हा, त्यांनी लिहिले आमच्या सासूबाईंनी.
हो.
हा
म्हणजे?
ती एकदा गाणगापूरला गेलेली असताना
बापरे
हा
तिला म्हणजे स्वामींची आज्ञा झाली की एकावन्न पारायणाचं गुरुचरित्राची पारायण करायचं. म्हणजे तिने संकल्प सोडला होता तिथे.
बापरे.
आणि मग तिने सलग एकावन्न पारायण केलेली गुरुचरित्राची आणि मग त्याच्यानंतर तिने हे लिहून पण काढलं.
अच्छा. वा, म्हणजे तिथूनच आलेलं आहे सगळ्या गोष्टी तुमच्याकडे.
हा हा
भाग्य लागतं एवढं मिळणं, महाराजांची इच्छा आणि भाग्य लागतं.
हा हो, बरोबर. पण त्यांच्या सेवेत राहिल्यानंतर मुकम करोती वाचालम पंगुम लंघयते गिरीम हा अनुभव निसंशयपणे येतो. तर माझ्या अनेक मित्रांचे असे अनुभव आहेत. लोणेर आमचं जे गाव आहे तिथलं स्वामी समर्थ सेवे सेवा केंद्र
हम्म.
म्हणजे माझ्या सकट अनेक लोकांची, कुटुंबांची अन्नान्न दशा होती.
अच्छा.
हां, परंतु आज माझं बघता की मुंबईसारख्या ठिकाणी मी स्थिर झालेलो आहे. आणि हाही अनुभवच म्हणता येईल की मला आमच्या गावाजवळच नाशिक जिल्ह्यातच एक जॉब मिळाला होता टीचर म्हणूनच.
अच्छा. हम्म, हम्म.
काही कारणाने तो जॉब गेला तेव्हा थोडा मला नाराजी झाली, थोडा रडलो, कारण सोर्स महत्वाचा होता.
अच्छा. बरोबर आहे. हा.
हां, पण त्यानंतर डहाणूला मला जॉब मिळाला.
ओके.
हां, तेव्हा सुद्धा मी अनट्रेंड होतो, अर्थात बी एड झालेलं नव्हतं, कारण बी एड करायला पैसे नव्हते.
हम्म.
हां, आणि महाराजांच्या कृपेने त्र्याण्णव साली नाही पंच्याण्णव साली सेंट्रलाइज ॲडमिशन सिस्टीम आली बी एडसाठी.
अच्छा.
आणि माझं साडेतीन हजार रुपये म्हणजे बत्तीसशे पन्नास रुपयामध्ये ॲडमिशन झालं.
ओके.
त्याच्या आधी मी करत नव्हतो, कारण की ज्या संस्था आहेत त्या पस्तीस पस्तीस हजार पन्नास हजारपर्यंत डोनेशन मागत होत्या.
अच्छा.
ते माझं बी एड होणं शक्य नव्हतं, परंतु स्वामींच्या कृपेने सेंट्रलाइज ॲडमिशन सिस्टीम झाली आणि माझं तीन चार हजार रुपयामध्ये बी एडची फीस भरून झाली. आणि त्यानिमित्ताने डहाणू डहाणू मुंबईजवळ होतं, मुंबईचा परिचय झाला, मुंबईतच बी एड केलं.
अच्छा.
आणि जेव्हा मुंबईतच जॉब मिळाला तेव्हा लक्षात आलं की महाराजांनी गावाकडून का आपल्याला परत पाठवलं, डहाणूहून का पाठवलं. आता आज मी राजधानीच्या शहरात आहे, इथे सुख सुविधा आहेत, मुलांसाठी करिअर ऑप्शन्स आहेत, हा एक भाग झाला.
अच्छा. हम्म. हो.
परंतु स्वामी सुतांच्या ज्या मूळ पादुका आहेत चेंबूर मठात असलेल्या, त्या पा त्या पादुकांचं सान्निध्य आहे, मुंबईतल्या सगळ्या मठांचं सान्निध्य आहे, हा माझ्यासाठी मुख्य मुद्दा आहे.
हो.
हा, तर हरिभाऊ स्वामी सुतांना ज्या पादुका दिल्या होत्या आणि त्यांनी कांदेवाडी मठात ठेवून तो मठ चालवला.
नक्कीच नक्कीच. हम्म.
हरिभाऊंच्या देहांतानंतर त्यांची मुलगी त्या पादुका घेऊन चेंबूरला तिच्या घरी गेली होती.
चेंबूरला, बरोबर.
तर कधी कधी मी त्या पूजा सकाळी ती आठ वाजता पूजा असते, हां, चेंबूर मठामध्ये.
अच्छा, चेंबूर मठावर. हो.
तर नलावडे परिवार आहे, ते सर माझ्या ओळखीचे आहेत.
अच्छा.
हां, आणि एकदा मी त्यांना म्हणालो, त्यांनी जेव्हा पूजा त्या पादुका स्नानासाठी काढल्या अभिषेकासाठी की या माझ्या डोक्यावर ठेवा म्हणून, तर त्यांनी त्या ठेवल्या.
हम्म. बापरे,
तर ज्या पादुका महाराजांनी चौदा दिवसपर्यंत पायी वागवल्या होत्या अभिमानाने अभिमानाने <laughs> त्या पादुका शरीर धारण करण्याचं भाग्य लाभलं.
भाग्य लागतं, भाग्य लागतं
हां, तर एकदा महाराजांनी भक्ताला आपलं म्हटलं, जेव्हा त्यांनी आपलं बोट धरलं मग आपण सोडण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा बोट सुटू शकणार नाही, असाच त्याचा अर्थ आहे.
खरंच.
स्वामींची बखर जी आहे त्याच्याने मी खूप प्रभावित झालो.
हम्म.
गोपाळबुवा केळकर यांनी लिहिलेली,
बरोबर आहे.
गोपाळबुवा केळकरांच्या चिपळूणलाही मी गेलो.
अच्छा.
हां, वेंगुर्ल्याच्या मठातही गेलो, आनंदनाथ महाराज, संजय नारायण वेंगुर्लेकर लिखित बरेचसे ग्रंथ मी वाचले.
हम्म. हम्म. हम्म.
हां, आणि आनंदनाथ महाराजांचं ही ग्रंथ त्यांच्या हातून लिहिलेला मी वाचला.
लिहिलेलं आहे.
तर त्यांची वाणी अतिशय रसाळ आहे आनंदनाथांची, त्याच्यावर संजयजींचं विश्लेषण चांगलं आहे.
हम्म.
एकवीस अध्यायी गुरुलीलामृत जे गोपाळराव विद्वांस यांनी लिहिलेलं आहे ठाण्याचे, त्याशिवाय चौपन्न अध्यायी गुरुलीलामृत जे वामनबुवा वामोरीकर यांनी लिहिलेलं आहे. अर्थात स्वामींचं जे जे म्हणून साहित्य उपलब्ध होईल ते मी मिळवण्याचा प्रयत्न केला आणि वाचण्याचा प्रयत्न केला. तर महाराजांची इच्छा आहे एवढंच म्हणू शकतो.
महाराजांची इच्छा.
पण ध्यास असेल तर महाराज तुमच्याकडून बऱ्याच गोष्टी करून घेऊ शकतात आणि आपल्याला वेळेचं नियोजन त्यासाठी करावं लागतं.
नक्कीच.
आता हा वेळ मला कुठून मिळतो, तर मी टी व्ही बघत नाही म्हणून मला वेळ मिळतो, <laughs> न्यूज बघत नाही, पिक्चर बघत नाही, सिरियल बघत नाही.
<laughs> अच्छा.
आमचा समर्थ सेवेकरी ग्रुप आहे, एक जपाचा ग्रुप आहे, त्याच्यावर बरेच लोक जप टाईप करत असतात.
वा.
आणि महाराजांच्या कृपेने त्यांच्या स्थानांना भेटी मला देता आल्या. जसं की कोकणामध्ये वेंगुर्ला झालं, चिपळूण झालं, हां, पुण्यातल्या मठांना भेटी दिल्या, मुंबईतल्या सगळ्या मठांना भेटी दिल्या.
चिपळूणचं. वा.
आणि ठाण्यातला जो मठ आहे दत्त मंदिर, चंदनी कोळीवाडा, हां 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 तर ते जे आनंद भारती महाराज, हां, त्यांच्यापासून मी मला खूप प्रेरणा मिळाली की एक कोळी, एक निरक्षर कोळी, परंतु तो ब्रह्मपदाला पोहोचतो.
दत्त मंदिर चेन्नी कोळीवाडा, प्रत्यक्ष महाराजांच्या पादुका आहेत तिकडे. हो. आनंद भारती. हो. येस.
हां, आणि गोपाळराव विद्वांस सारखा विद्वान ब्राह्मण त्यांचा शिष्य होतो आणि गुरुलीला अमृत लिहितो. तर तुका म्हणे दृष्टीपुढे करू गाढवाचे घोडे, असं महाराजांचं सामर्थ्य आहे.
बरोबर.
तो दृष्टांत दिला जातो की सोन्याचं लोखंडाचं सोनं करणारं काय परीस.
परीस.
खरीच.
हा, तर लोक परीस हा फक्त लोखंडाचं सोनं करू शकतो, ओके, त्याचं परीस करू शकत नाही. हा, परंतु महाराजांनी लोखंडाचे परीस बनवले. बीडकर महाराजांचं चरित्र मी वाचलं आणि खूप प्रभावित झालो.
जबरदस्त.
सुरुवातीच्या काळात त्यांचं चारित्र्य चांगलं नव्हतं आणि अशा चारित्र्यहीन भक्तावर जेव्हा त्यांनी अनुग्रह केला तेव्हा ते किती मोठे संत झाले. आणि महाराजांच्या आदेशावरून त्यांनी नर्मदा परिक्रमा केली आणि गया नहीं हम जिंदा है हे जे शब्द आहेत ते त्यांच्यासाठीच होते, बीडकर महाराजांसाठी.
खरंच, खरंच, खरंच.
हा, म्हणजे देह ठेवला अशी त्यांना एकीकडे सूचना होती, पण दुसरीकडे मी गेलो नाही असंही कळवायचं होतं.
आहे मी. हो.
हा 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 महालक्ष्मीच्या पाठीमागे असलेला जो छोटासा मठ आहे तिथेही मी गेलो.
हम्म.
आणि गिरगावच्या मठामध्ये मी पुष्कळदा जात असतो. आजच मी दादर मठात जाऊन आलो आणि त्या दादर मठामध्ये काही महिन्यांपूर्वी मी मला जेव्हा समजलं की तिथे रात्रभर भजन चालतं, तर ते एका रात्रभर भजनाला मी गेलो.
वा.
छान वाटलं, जांभई सुद्धा आली नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महाराजांनी काही रचना माझ्याकडून लिहून घेतल्या.
अच्छा.
हा, तर छुटपुट कविता मी लिहित होतो, परंतु आमच्या भजनी मंडळासाठी महाराजांनी काही दिव्य रचना लिहून घेतल्या.
नक्कीच.
हा
नाही, खरंच खूप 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 धन्यवाद की तुम्ही महाराजांचा एवढा छान अनुभव आम्हाला शेअर केल्याबद्दल.
हा
आणि खरंच मी स्वामीचरणी प्रार्थना करेल की असेच अनुभव आम्हाला महाराजांच्या कृपेने मिळो आणि ते स्वामी भक्तांपर्यंत पोहोचो आणि त्याच्याकडून महाराजांची भक्ती प्रत्येक भक्तांपर्यंत भक- प्रत्येक भक्तांकडून अजून चांगल्या प्रमाणे ते महाराज करून घ्यावी हीच स्वामीचरणी प्रार्थना आहे. तर मित्रांनो, अं, काय बोलू मी की माझ्याकडे शब्दच नाही आहे की म्हणतात ना की महाराज आपले समुद्रां समुद्रा एवढे आहेत, म्हणजे समुद्राचं पाणी संपेल पण महाराजांचे अनुभव कधीच संपणार नाही. तुम्हाला देखील महाराजांचा अनुभव आला असेल तर नक्कीच माझ्या दिलेल्या नंबरवरती कॉल करा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि पाली जिल्हा रायगड इथे आपण जो मठ स्थापनेचा संकल्प केला आहे त्याबद्दल, त्या सेवेबद्दल जर तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल तर माझ्या दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. नवीन अनुभव घेऊन येईपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.